नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यश परगे या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. या ठिकाणी आपण पाचवी विद्यार्थी पाचवी स्कॉलरशिप हा घटक शिकणार आहोत, मराठी विषय. यश परगे या चॅनलवर जर आपण कुणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा व सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन दाबा. यश परगे या चॅनलवर पाचवी स्कॉलरशिप गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, मराठी असेल, इंग्रजी या सर्व विषयाच्या तासिका यश परगे या चॅनलवर होत आहेत. तर अवश्य या चॅनलचा तुम्ही लाभ घ्या व शिष्यवृत्तीधारक व्हा. या ठिकाणी आपण पाचवी स्कॉलरशिप पूर्व उच्च माध्यमिक प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा मराठीमध्ये शब्दांच्या जाती, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद या जाती आपण हा घटक शिकत आहोत. नाम व त्यावर आधारित प्रश्न आपण काय मागील व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. ज्यांनी कुणी पाहिलं नसेल त्यांनी व्हिडिओमध्ये जाऊन पाहून घ्यावं किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी या सर्वनामाच्या व्हिडिओमध्ये लिंक देईन. ज्यांना पुन्हा पाहायचं आहे त्यांनी या व्हिडिओचा मागच्या व्हिडिओचा सुद्धा तुम्ही अभ्यास करणं आवश्यक आहे. या ठिकाणी आपण शब्दाच्या जातीतील दुसरा घटक आहे सर्वनाम. हा घटक या ठिकाणी आज आपण शिकणार आहोत, अभ्यासणार आहोत. तर मग पहा, सर्वप्रथम सर्वनाम म्हणजे काय? वाक्यात नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम म्हणतात. वा सर्वनामाचा वापर सर्व प्रकारच्या नामासाठी केला जातो, म्हणून याला सर्वनाम म्हणतात. जसे की पहा या ठिकाणी सचिन हुशार मुलगा आहे. मग आता सचिन ऐवजी आपण या ठिकाणी एखादं सर्वनाम घेऊन पाहू, तो हुशार मुलगा आहे. मग पहा या ठिकाणी सचिन हे काय आहे? वाक्यातील नाम आहे. नामाऐवजी आपण तो हे काय आहे? सर्वनाम आहे. मग तो हे सर्वनाम या ठिकाणी आपण घेतलं, सचिनऐवजी तो हे सर्वनाम या वाक्यामध्ये घेतलं, म्हणून या ठिकाणी या वाक्यातील सर्वनाम जे आहे तो आहे. यानंतर आपण काही अशा प्रकारचे उदाहरणं घेऊन पाहू. राम सिनेमाला जाणार आहे. राम सिनेमाला जाणार आहे. मग या वाक्यामध्ये कोणतं सर्वनाम वापरावं लागेल आपल्याला? तो हे सर्वनाम. तो सिनेमाला जाणार आहे या वाक्यात सर्वनाम वापरा तर पर्यायाला, तर मग तो हे सर्वनाम या ठिकाणी आपल्याला वापरता येईल. या ठिकाणी आपण मराठीतील काही सर्वनामे पाहणार आहोत.
पहा, मराठीतील सर्वनामे मी, आम्ही, तू, तुम्ही, तो, ती, ते, त्या, हा, ही, हे, ह्या, जो, जी, जे, ज्या, कोण, आपण, काय, स्वतः ही काही मराठीतील सर्वनामे आहेत. यावर आधारित, या सर्वनामावर आधारित तुम्हाला पाचवी स्कॉलरशिप, शिष्यवृत्ती पाचवी स्कॉलरशिप सर्वनाम या घटकावर, या सर्वनामावर आधारित प्रश्न विचारले जातात. तुम्ही तुमच्या वहीमध्ये नोट करून घेत चला. यावर आधारित आपण काही आपण वाक्य पाहू आणि त्यातील सर्वनामे ओळखू. मी शाळेत जातो. मी शाळेत जातो. आम्ही अभ्यास करतो. मग पहा या ठिकाणी मी मी शाळेत जातो या ठिकाणी कोणतं सर्वनाम आले आहे या, या वाक्यामध्ये? मी. मी हे काय आहे? सर्वनाम आहे. आम्ही अभ्यास करतो. मग आम्ही या ठिकाणी दुसऱ्या वाक्यामध्ये पहा, आम्ही अभ्यास अभ्यास करतो हे वाक्य पूर्ण होतं का सर्वनाम घेतल्यानंतर? या ठिकाणी पहा, आम्ही हे जे सर्वनाम, आम्ही हे काय आहे या ठिकाणी या वाक्यातील सर्वनाम आहे. तो लहान आहे. तो लहान आहे या वाक्यातील सर्वनाम काय आहे? तो. ती हुशार आहे. ते निघून गेले. त्यांना घेऊन ये. त्यांना. कोण आहे हे छोटं वाक्य आहे पहा. मग या ठिकाणी कोणतं सर्वनाम आलेलं आहे? कोण. काय झाले हो? काय हे काय आहे? सर्वनाम. राजूने काय आणले? या वाक्यातील सर्वनाम काय आहे? काय. आपण बाहेर फिरायला जाऊ. मग आपण बाहेर फिरायला जाऊया या वाक्यातील सर्वनाम काय आहे? आपण. तिने पुस्तक वाचले. तिने या या वाक्यातील सर्वनाम जे आहे तिने हे काय आहे? सर्वनाम. मी स्वतः गावी गेलो. या ठिकाणी पहा, या वाक्यामध्ये दोन सर्वनामे आले आहेत. मी हे मी हे एक सर्वनाम आहे आणि स्वतः हे सुद्धा सर्वनाम आहे. अशा प्रकारचे सुद्धा वाक्य येतात. मग पहा या ठिकाणी मी स्वतः गावी गेलो हे एक सर्वनाम आहे. तर मग तुम्हाला सर्वनाम ओळखता येणं, सर्वनाम तुम्हाला काही मराठीतील जी सर्वनामे मी लिहून दिलेली आहेत ती सर्वनामे तुम्ही पाठ करून ठेवा, म्हणजे तुम्हाला सर्वनामावर कोणत्याही घटकावर जर प्रश्न आला परीक्षेमध्ये तर तुम्हाला तो शिकण्यासाठी सोपा जाणार आहे.
सर्वनामा या ठिकाणी आपण सर्वनामावर आधारित प्रश्न पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत उद्याच्या भागामध्ये. यश परगे या चॅनलला जर आपण नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे यश परगे या चॅनलवरील दररोज यश परगे या चॅनलवर पाचवी स्कॉलरशिप शिष्यवृत्ती परीक्षेची तासिका घेतली जात आहे. तर तुम्ही अवश्य यश परगे या चॅनलचा लाभ घेत चला. दररोज सुट्ट्या आहेत म्हणून तुम्ही क्लास न करता थांबू नका. निश्चितच तुम्ही स्कॉलरशिप परीक्षेमध्ये यश मिळवू शकता यश परगे या चॅनलवरीलचे व्हिडिओचं अभ्यास करून, तर मग निश्चितच तुम्हाला स्कॉलरशिप भेटू शकते. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.